नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बीड शहरात चालू असलेल्या अवैध धंद्यावर शहर पोलिसांसह पेठबीड ठाण्याच्या संयुक्त कारवाईमध्ये लाखो रुपयाचा गुटखा जप्त करून ताडी नामक दारू नष्ट करण्यात आली आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की जिल्हा पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी पदभार स्वीकारल्यानंतर सर्व ठाणेदारांना अवैध धंदे बंद करण्याच्या कडक सूचना दिल्या आहेत. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेचे पालन करत असलेल्या शहर पोलिसांसह पेठबीड ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आज शहरातील पानटपरीवर फेरी करून गुटखा विक्री करणाऱ्या एकाला ताब्यात घेऊन विचारणा केली असता त्याने पेठबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मोमीनपुऱ्यासह बार्शीनाका परिसरातील बिलालनगर भागातून हा माल विकत घेतल्याचे आढळून आले होते. या माहिती आधारे पोलिसांनी त्या ठिकाणी छापा मारून विविध कंपन्यांचा गुटखा एकूण किंमत 6,80,770 असा जप्त केला असून ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक navneet kanwat, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस उपअधीक्षक विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतल कुमार बल्लाळ, पोलीस निरीक्षक अशोक मोदीराज, सहाय्यक फौजदार सिरसाट, सय्यद अशफाक, जयसिंग वायकर, परजणे, सुशेन पवार, दराडे तसेच पेठबीड पोलीस ठाणे येथील सुभाष मोठे, शेख नसीर, कलीम इनामदार, विलास ठोंबरे, वाहन चालक नवले व शेख इम्रान आदींनी केली असून या प्रकरणात 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.